मित्रांनो नमस्कार. आज आपण लोकमान्य टिळकांविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. देश आजाद कराने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद कराने की जिनमें थी खूब ललक, उस देशभक्त का नाम है लोकमान्य बाल गंगाधर तिलक. उस देशभक्त का नाम है लोकमान्य बाल गंगाधर तिलक. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित पालक, ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्याकरिता जमलो आहोत. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वताबाई असे होते. लहानपणापासूनच अभ्यासात चमक दाखविणाऱ्या लोकमान्य टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून बी एची पदवी मिळवली. छत्रपती शिवरायांना आदर्श मानणाऱ्या टिळकांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. त्यांच्या इंग्रजांविरुद्धच्या कार्यामुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला. ब्रिटिश अधिकारी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणू लागले. भारतीयांमध्ये ऐक्य वाढीस लागावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. समाज जागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रज सरकारला घाम फोडणाऱ्या व भारतीय स्वातंत्र्य लढ्याला बळ देणाऱ्या अशा या महान देशभक्तास कोटी कोटी वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.